नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एक जबरदस्त मराठी भाषण. दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारताचे संविधान. केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, अभ्यासू व स्वाभिमानी व्यक्तिमत्व, अन्यायाचा निर्भय शत्रू, बहुजनांचा भाग्यविधाता, स्त्रियांचे कैवारी, मानवतेचे पुजारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिक्षणाचे महत्त्व सांगणाऱ्या बाबासाहेबांनी अतिशय खडतर परिस्थितीत आपले दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. परदेशातील उच्च शिक्षणासाठी त्यांना बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड व कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांनी मदत केली. मूकनायक, बहिष्कृत भारत व समता या वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी समाज प्रबोधन करून अन्यायकारक मानवी रूढी व परंपरांवर जोरदार प्रहार केला. मजूर व कामगारांना त्यांचे हक्क व अधिकार मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. आयुष्यभर स्वतःचा स्वार्थ सोडून दलितांच्या उद्धारासाठी कार्य करणाऱ्या या महामानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी झाले. शेवटी मी एवढेच म्हणेन, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, असा मोहरा झाला नाही पुढे न होणार, भीमरावांचे नाव जगती सतत गर्जत राहणार, सतत गर्जत राहणार.
जातीवादाला जोरदार टक्कर देऊन समतेची चवदार ओंजळ भरणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यास कोटी कोटी अभिवादन करून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. Thank you.